दिल्लीचे डीएम साहेब त्यांच्या गावी आपल्या घरी छठ पूजा साजरी करण्यासाठी जातात. ते आपल्या घरून बाजारात काही वस्तू खरेदी करण्यासाठी गेले होते. त्यांना फळे विकत घ्यायची होती, म्हणून ते एका फळाच्या दुकानात फळे घेण्यासाठी गेले होते. पण तिथे काही पोलीस बेकायदेशीरपणे त्या फळ विक्रेत्याकडून वसुली करत होते. आता हे सर्व बघून डीएम साहेब त्यांना विरोध करू लागले. तेव्हा पोलीस त्यांना म्हणाले की तुम्ही सरकारी कामात अडथळा आणत असाल तर आम्ही तुम्हाला तुरुंगात टाकणार. त्यावर डीएम साहेब म्हणाले की तुम्ही मला असं कसं तुरुंगात टाकू शकता, हे तुमचं सरकारी काम नाही. यानंतर त्या पोलिसांनी डीएम साहेबांना जबरदस्तीने अटक केली आणि त्यांच्या गाडीत बसून तिथून पोलीस ठाण्यात घेऊन जाऊ लागले. आता या कथेत पुढे काय होते, चला तर मग जाणून घेऊया. पटनाजवळ एका गावात एक मुलगा राहत होता ज्याचे नाव रोहित होते. रोहित एकत्र कुटुंब पद्धतीत राहत होता. रोहितच्या कुटुंबात त्याचे आई वडील आणि काका काकूही होते. त्यांचे एक मोठे कुटुंब आणि संपूर्ण कुटुंब होते. रोहितचे वडील शेतकरी होते. शेती करून ते आपल्या कुटुंबाचे भरणपोषण करत होते. रोहित सध्या शाळेत शिकत होता आणि तो अभ्यासात खूप हुशारही होता. त्याचे शिक्षक अनेकदा म्हणायचे की बेटा, तू अभ्यास करून नक्कीच एक मोठा अधिकारी होशील, कारण तू अभ्यासात खूप चांगला आहेस. हे ऐकून रोहितलाही अभिमान वाटायचा आणि तो स्वतःच्याही मनात हाच विचार कायम आणायचा की त्याला मोठा होऊन मोठा अधिकारी व्हायचा आहे, जेणेकरून त्याला चांगले जीवन जगता येईल आणि तो त्याच्या शिक्षकांचे स्वप्न साकार करू शकेल. हळूहळू असाच वेळ निघून जातो आणि सोबतच रोहित त्याचे पदवीचे शिक्षणही पूर्ण करतो. तोपर्यंत त्याला UPSC बद्दल माहिती मिळाली होती. रोहित अनेक वेळा त्याच्या वडिलांना शेती कामासाठी मदत करायचा. एक दिवस रोहित शेतात काम करत असताना त्याच्या वडिलांना सांगतो की बाबा, आता मला पदवीचे शिक्षण पूर्ण झाले आहे आणि आता मला UPSCची चाचणी पास करायची आहे. रोहितचे वडील फार काही शिकलेले नव्हते, तर ते त्यांना विचारतात की बेटा, ही कोणती चाचणी असते आणि त्यासाठी तुला काय करावं लागेल? तेव्हा तो म्हणतो की मला UPSCच्या अभ्यासासाठी बाहेर जावं लागेल आणि तेथे राहूनच परीक्षा द्यावी लागेल आणि जर मी परीक्षा एकदा पास झालो तर या संपूर्ण गावात तुमचं नाव मोठं होईल. आता हे ऐकून त्याचे वडील त्याला परवानगी देतात आणि म्हणतात की बेटा, जर असं असेल तर तू बाहेर जाऊन अभ्यास कर आणि जर खरंच असं झालं तर ही आपल्या कुटुंबासाठी अभिमानाची बाब असेल. कारण रोहितचे कुटुंब मध्यमवर्गीय कुटुंबातील होते आणि त्या लोकांसाठी ही गोष्ट खूप अर्थपूर्ण होती. यानंतर रोहितने वडिलांची परवानगी घेतली आणि तिथून कोचिंगला निघून गेला. रोहित कोचिंगसाठी दिल्लीला आला होता आणि दिल्लीत राहून तो कोचिंग करत होता. वेळ हळूहळू निघून जातो. आता रोहितला तिथे कोचिंग सुरू करून 2 वर्ष उलटली होते. रोहितला 2 वर्ष उलटून गेली होती, पण रोहितची अजूनही UPSC चाचणी क्लिअर झाली नव्हती. एक दिवस रोहितच्या वडिलांचा त्याला फोन येतो की बाळा, तू हे सगळं सोडून दे, आपण मध्यमवर्गीय लोक आहोत, त्यामुळे हे आपल्या आवाक्यात नाही. तू परत घरी निघून ये आणि आपले घरचे कामकाज सांभाळ. पण रोहित त्याच्या वडिलांना विचारतो की बाबा, नक्की काय झालं आहे, तुम्ही अशा गोष्टी का बोलत आहात? कारण रोहित जेव्हा त्याच्या घरून आला होता तेव्हा त्याच्या वडिलांनी त्याला खूप प्रोत्साहन दिले होते आणि त्याच्या वडिलांनी मोठ्या उत्कटतेने त्याला इथे कोचिंगसाठी पाठवले होते. तेव्हा त्याचे वडील त्याला म्हणतात की बेटा, आता मी म्हातारा झालो आहे, आता माझ्याकडून काम होत नाहीत, मी आता काहीही करू शकत नाही आणि आता कुटुंबातील सर्वात मोठा मुलगा म्हणून आपल्या कुटुंबाची काळजी घेणे हे तुझं कर्तव्य आहे. पण तू तिथे कोचिंग घेत आहेस आणि तुझ्या कोचिंगवर खूप पैसेही खर्च होत आहेत. जर तुला पुढे कोचिंग करायचं असेल तर मी जो तुला आर्थिक मदत करत होतो ती आता करू शकणार नाही. तुझ्या अभ्यासावर खूप जास्त पैसे खर्च होत आहेत, आता मी इतके पैसे अफोर्ड करू शकत नाही. आता हे ऐकून रोहित थोडा वेळ विचार करतो आणि मग तो त्याच्या वडिलांना सांगतो की बाबा, आता मी माझ्या ध्येयाच्या खूप जवळ आहे, त्यामुळे आता मला तुम्ही प्लीज थांबवू नका, मला माझे ध्येय गाठू द्या, त्याने आपल्याच कुटुंबाचे नाव मोठे होईल. त्यानंतर रोहितचे वडील म्हणतात की बाळा, ते सर्व ठीक आहे, पण आता माझ्याकडे तुला द्यायला पैसे नाहीत. यानंतर रोहित म्हणतो की ठीक आहे बाबा, तुम्हाला जमेल तितके पैसे तुम्ही पाठवा, मी बाकीचे इथून मॅनेज करून घेईल. मी पार्ट टाईम नोकरी करेन आणि नोकरी केल्यानंतर मी माझी UPSC clear करून घेईन. आता यानंतर त्याचे वडील या गोष्टीला मान्यता देतात आणि म्हणतात की ठीक आहे बाळा, तुला हवं असेल तर तू तसंच कर, माझ्याकडून तुला जितकी मदत करता येईल तितकी मी करीन. आता रोहित त्याच्यासाठी इकडे तिकडे पार्ट टाईम नोकरी शोधत असतो. तेवढ्यात एका लायब्ररी बाहेर त्याला एक नोटीस लावलेली दिसते, ज्याच्यावर लिहिलेलं होतं की आमच्याकडे लायब्ररी सांभाळायला एक मुलगा हवा आहे, त्याला चांगला पगारही दिला जाईल, सोबतच राहायला जागाही दिली जाईल. त्यानंतर रोहित त्या लायब्ररीत पोहोचतो आणि तिथल्या मालकाशी बोलू लागतो. आता मालक त्याला सांगतो की मला माझी लायब्ररी हाताळण्यासाठी 24 तासासाठी कामगार हवा आहे. जर तुम्ही 24 तास आमच्याकडे काम करण्यासाठी तयार असाल तर तुम्ही आजच जॉईन होऊ शकता. आता लायब्ररी एकमात्र अशी जागा होती जिथे रोहितला अभ्यास करण्यासाठी वेळ मिळू शकत होता आणि तिथे जास्त काही कामही करावं लागणार नव्हतं, फक्त ती लायब्ररी सांभाळायची होती. म्हणून रोहित हे काम करण्यासाठी तयार होतो आणि तिथे कामाला जॉईन करतो. आता रोहित तिथे राहून त्याचा अभ्यासही करतो आणि सोबतच लायब्ररीचीही काळजी घेतो. किती मुलं येतात, किती मुलं जातात, कोण कधी येतो आणि कोण कधी जातो प्रत्येक गोष्टीचा हिशोबही तो ठेवतो. सोबतच त्याचा अभ्यासही करत राहतो. बघता बघता 2 वर्षही उलटतात. या 2 वर्षात रोहितने त्याची UPSC pre आणि इंटरव्ह्यू तीनही क्लिअर केल्या. UPSC चाचणी उत्तीर्ण झाल्यानंतर रोहित SDM झाला होता. आता तो SDM होताच त्याचा आनंद गगनात मावत नव्हता. आता तो हा आनंद सर्वात आधी त्याच्या आईवडिलांना सांगतो आणि तो म्हणतो की बाबा, आता मी SDM झालो आहे. आता जेव्हा ही गोष्ट त्याच्या आईवडिलांना कळते तेव्हा त्यांना खूप जास्त आनंद होतो आणि हा आनंद संपूर्ण गावात साजरा करतात. सर्वांना सांगतात की आमचा मुलगा SDM झाला असून तो आता एक मोठा अधिकारी झाला आहे. गावातील लोकही हा उत्सव साजरा करतात, कारण त्यांच्या गावातील एक मुलगा SDM साहेब झाला होता. आता त्यांच्या गावाचे नावही रोशन झाले होते. यानंतर रोहित गाझियाबादमध्येच SDM म्हणून कार्यरत होतो आणि तिथे 2 वर्ष सतत काम केल्यानंतर पुढे त्याला बढती मिळते आणि तो एक DM बनतो. आता DM साहेब झाल्यानंतर त्यांना सरकारी निवासस्थान मिळते, सरकारी गाडी मिळते आणि सोबत एक गार्डही मिळतो. आता यानंतर रोहित त्याच्या आईवडिलांना कॉल करतो आणि त्यांना पुन्हा एकदा हा आनंद देतो आणि म्हणतो की आई बाबा, मी आता DM झालो आहे आणि आता तुम्हाला इथे राहण्याची गरज नाही. तुम्ही आता इथे माझ्यासोबत येऊन राहा, इथे तुम्हाला कसलाच त्रास होणार नाही. आता जेव्हा ही गोष्ट त्याचे आईवडील ऐकतात तेव्हा त्यांना खूप आनंद होतो की आपला मुलगा आता मोठा अधिकारी झाला आहे आणि आता तो आम्हाला त्याच्यासोबत राहायला बोलवत आहे. तर इकडे DM साहेबांचे वडील त्यांच्या खास मित्राकडे जातात, जे एक शिक्षक होते आणि त्यांनाही खूप आनंद होतो. हे ऐकून त्यांचे मित्र म्हणतात की ही चांगली गोष्ट आहे की तुमचा मुलगा तुम्हाला त्याच्यासोबत घेऊन जात आहे, पण तिथे गेल्यावर आपल्या गावाला विसरू नका, कधी कधी इथेही यायचं, आम्हाला भेटायचं. यावर रोहितचे वडील त्यांना आश्वासन देत म्हणतात की नाही, असं कदापि होणार नाही. हे आपलं गाव आहे, येथेच आपला जन्म झाला आहे, आपण आपल्या या जन्मभूमीला कसं विसरणार. यानंतर रोहितचे वडील त्याच्या घरी जातात. दुसऱ्या दिवशी DM साहेब तिथून त्यांना घ्यायला पोहोचतात. DM साहेब त्यांच्या आईवडिलांना आणि संपूर्ण कुटुंबाला घेऊन दिल्लीला निघून जातात आणि तिथल्या सरकारी घरात ठेवण्यास सुरुवात करतात आणि तिथे त्यांच्यासोबत वेळ घालवतात. हळूहळू असाच वेळ निघून जातो आणि रोहितचे आईवडील 8 महिन्यांपासून येथे राहत होते. आता 8 महिन्यांनी दिवाळी येते. दिवाळी रोहित यांच्या आईवडिलांसोबत तिथेच साजरी करतो. पण रोहितच्या वडिलांच्या मनात त्याच गोष्टी सुरू होता जे त्यांच्या मित्र त्यांना बोलला होता की आपल्या गावाला विसरू नका. ते येथे दिवाळी साजरी तर करतात, पण त्यांना त्यांचं गाव पुन्हा पुन्हा आठवतं. ते त्यांच्या गावाचा विचार करतात.
यानंतर काही दिवसांनी छट पूजा येते आणि त्या गावात रोहितच्या वडिलांच्या मित्राचा फोन रोहितच्या वडिलांना येतो. आधी ते फोनवर त्यांच्या आरोग्याबद्दल विचारतात. रोहितच्या वडिलांच्या प्रकृतीची चौकशी केल्यानंतर ते त्यांना विचारतात की अरे मित्रा, तू आता छट पूजेलाही येणार नाहीस का? दिवाळीला सुद्धा मी तुझी खूप वाट पाहत होतो, पण तू दिवाळीलाही आला नाहीस. आता छट पूजेसाठी तरी गावी ये. छट पूजा आपण एकत्रच साजरी करूया. आता ही गोष्ट रोहितचे वडील रोहितला सांगतात आणि रोहित देखील याला सहमती दर्शवतो. रोहितने त्याच्या ऑफिसमधून रजा घेतली आणि रजा घेतल्यानंतर ट्रेनचे तिकीट रिझर्वेशन करून तो संपूर्ण कुटुंबासह गावी परततो आणि गावातील लोकांसोबत सण साजरा करण्याची तयारी सुरू करतो. हळूहळू 2-3 दिवस निघून जातात. आता दुसऱ्याच दिवशी पूजा होती, म्हणूनच त्याच्या वडिलांनी पूजेसाठी बाजारातून काही फळं आणायला सांगितली. आता रोहित त्याच्या भाच्याला सोबत घेऊन फळे आणायला बाजारात निघून जातो. रोहितने अगदी साधे कपडे घातले होते, पायात चप्पल होती आणि एक सामान्य गावकरी असल्यासारखा तो दिसत होता. बाजारात गेल्यानंतर तो बाजारपेठेत इकडे तिकडे फिरतो. त्या बाजाराची रौनक पाहून त्याच्या चेहऱ्यावर एक वेगळाच आनंद दिसतो. त्यानंतर असंच फिरता फिरता तो एका फळांच्या दुकानात पोहोचतो. तो तिथे फळ विकत घेणारच की तितक्यात तेथे अचानक दोन पोलीस येतात आणि त्या दुकानदाराकडून अवैधरित्या पैसे मागू लागतात. आता तो दुकानदार त्यांना सांगू लागतो की साहेब, आत्ता धंदा कमी झाला आहे, म्हणून तुम्ही सायंकाळी या, मी तुम्हाला पैसे देऊ शकत नाही. रोहित जेव्हा हे प्रकरण पाहतो तेव्हा त्याला समजायला अजिबात वेळ लागत नाही की हे पोलीस हप्ते गोळा करायला आले आहेत. यानंतर पोलीस कर्मचारी त्या दुकानदाराला धमक्या देऊ लागले आणि म्हणाले की तू इथे दुकान का लावलं आहेस? येथे दुकान लावणे लीगल नाही आणि तुम्ही इथे दुकान लावू शकत नाही. आता त्या पोलिसांना हप्ता मिळाला नाही म्हणून ते त्या दुकानवाल्याला त्रास देऊ लागले होते आणि हे पाहून रोहितकडून राहवलं जात नाही. तो एकदम त्या पोलिसांना म्हणतो की साहेब, तुम्ही लोक कोण आहात? या लोकांना या जागेवरून हटवणारे? इथे या लोकांनी दुकान लावायचं की नाही हे पाहण्याचं काम नगरपालिकेचं आहे, त्यामुळे तुम्ही यांना इथून हटवू शकत नाही. आता ही गोष्ट ऐकून ते पोलीसवाले त्या रोहितकडे खालीवर पाहतात आणि पाहिल्यानंतर त्यांना त्याचा खूप राग येतो. ते विचार करतात की एक साधारण दिसणारा व्यक्ती आपल्याला अशा प्रकारे कसा बोलू शकतो. त्यामुळे ते पोलीसवाले चांगलेच संतापतात. त्या व्यक्तीला म्हणजेच रोहितला म्हणतात की अरे, तू तुझं काम बघ, इथे आम्हाला काम शिकवण्याची काही गरज नाही. जरा जास्त काही बोललास तर तुला पोलीस ठाण्यात बंद करून देणार. आता रोहित त्या पोलिसांना म्हणतो की साहेब, तुम्ही असं कसं मला बंद करू शकता? मी तुम्हाला काही चुकीचं बोललेलोच नाही. मी तुम्हाला जे सत्य आहे तेच सांगितलं आणि कायद्यात राहून तुम्हाला काम करायचं शिकवत आहे, पण तुम्ही माझ्या बोलण्याचा चुकीचा अर्थ काढत आहात. तुम्ही तुमची चूक मान्य करतच नाही आहात.
आता रोहितची ही गोष्ट ऐकून ते पोलीसवाले जास्त भडकतात आणि ते रोहितला म्हणतात की तुला जास्तच कायदा कानून माहीत आहे वाटतं, आता आम्ही तुम्हाला कायदा कानून काय चांगला शिकवतो. ही गोष्ट ऐकून रोहित सोबत आलेला त्याचा भाचा त्या पोलिसांना काही बोलणारच की तेवढ्यात रोहित त्याला इशारा करत थांबवतो आणि म्हणतो की तू अजिबात मध्ये काही बोलू नकोस, जे जे काही करायचं असेल ते मी करणार. आता यानंतर रोहित त्यांना म्हणतो की कायदा कानून काय आहे ही तर नॉर्मल गोष्ट आहे, जर कोणत्याही जागेवर कोणतंही चुकीचं काम चालू असेल तर त्यासाठी नगरपालिका आहे, हे त्यांचं काम असतं लोकांना सुरक्षा देण्याचं काम तुमच्या लोकांचं आहे, तुम्ही जे काम करत आहात आता ते साफ चुकीचं आहे. आता मात्र त्या पोलिसांना त्याचा राग अनावर होतो आणि ते डीएम साहेब आणि त्यांच्या भाच्याला कॉलर पकडून गाडीकडे खेचू लागतात. आता जेव्हा डीएम साहेब पाहतात की हे लोक त्यांना गाडीकडे घेऊन चालले आहेत तर ते त्या पोलीसवाल्यांना म्हणतात की साहेब, मी असं काय केलं आहे की जे तुम्ही मला तुमच्या गाडीत बसवत आहात? तेव्हा ते पोलीस त्यांना म्हणतात की तू जरा जास्तच बोलत आहेस ना, तू एक सरकारी कामात व्यत्यय आणत असल्या कारणाने आम्ही तुला आत्ता तुरुंगात टाकणार आहोत आणि तिथे जाऊन तुला संपूर्ण कायदा व्यवस्था, कायदा कानून शिकवणार आहोत. आता यानंतर डीएम साहेब त्यांच्या भाच्यासह त्यांच्या गाडीत बसून जातात आणि तिथे जे पोलीस होते ते त्यांना त्यांच्या गाडीत बसवून सरळ पोलीस ठाण्यात घेऊन जातात. आता पोलीस ठाण्यात आल्यानंतर तेथे इन्स्पेक्टर साहेब त्यांना विचारतात की हे कोण आहेत आणि यांना का म्हणून तुम्ही इथे घेऊन आला आहात? तर पोलीस म्हणतात की साहेब, हे मला रिकव्हरी करण्यापासून रोखत होते म्हणूनच आम्ही त्यांना इथे आणले आहे. मग इन्स्पेक्टर साहेब त्यांना तुरुंगात बंद करायला सांगतात आणि डीएम साहेब आणि त्यांच्या भाच्याला तुरुंगात बंद केलं जातं. पण त्यांना तुरुंगाच्या आत बंद करण्यापूर्वी पोलीस त्यांची तपासणी करायचे विसरले होते. डीएम साहेबांकडे त्यांचा स्वतःचा फोन होता. आता जेव्हा त्यांना तुरुंगात बंद केले जाते तेव्हा डीएम साहेब एका कोपऱ्यात जाऊन त्यांचा फोन काढतात आणि फोन काढून पटनाच्या डीएम साहेबांना फोन करतात. त्यांना घडलेली संपूर्ण घटना सांगतात. शिवाय ते म्हणतात की ताबडतोब पोलीस स्टेशनमध्ये या आणि येऊन बघा की तुमच्या जिल्ह्यातील पोलीस सामान्य नागरिकांसोबत आणि बाजारपेठेतील फळ भाजीपाला विक्रेत्यांसोबत कशा प्रकारे व्यवहार करतात. त्यानंतर पटनाचे डीएम साहेब तिथल्या SP साहेबांना फोन करतात आणि ताबडतोब SP साहेबांना त्यांच्याजवळ बोलवतात आणि तिथून ते दोघेही सोबत सोबतच सरळ त्या पोलीस ठाण्यात जाऊन पोहोचतात. आता डीएम साहेब आणि SP साहेब यांची गाडी जेव्हा एकत्र त्या पोलीस ठाण्यात पोहोचते तेव्हा त्या पोलीस ठाण्यातील सर्वच पोलीस हैराण आणि आश्चर्यचकित होतात. त्यांना पाहूनच सर्व पोलीस ताबडतोब उभे राहतात आणि त्यांना सॅल्यूट मारतात. आता SP साहेब आणि डीएम साहेब त्या पोलीस ठाण्यात दाखल होताच SP साहेब इन्स्पेक्टरला विचारू लागले की तुमचे काम सुरळीत चालू आहे ना?
तर इन्स्पेक्टर साहेब म्हणाले की साहेब, सर्व काही ठीक चाललं आहे, काहीच प्रॉब्लेम नाही. तेव्हा SP साहेब म्हणतात की बघा, सण सुरू आहेत, काही प्रॉब्लेम होता कामा नये. त्यावर इन्स्पेक्टर साहेब हसले आणि म्हणाले की साहेब, आम्ही इथे असताना असं होऊ शकत नाही, ज्यामुळे तुम्हाला काही अडचण येऊ शकतील. यानंतर SP साहेब लॉकरच्या दिशेने इशारा करून विचारतात की लॉकरमध्ये कोणाला बंद करून ठेवलं आहे. तेव्हा इन्स्पेक्टर साहेब सांगतात की साहेब, हे आम्हाला आमचे कायदेशीर काम करू देत नव्हते, म्हणूनच आम्ही त्यांना लॉकरमध्ये बंद केले आहे. 2 दिवस लॉकरमध्ये बंद राहिला तर याची अक्कल ठिकाण्यावर येईल आणि त्यानंतर ते कोणत्याही कायदेशीर कारवाईमध्ये बाधा आणणार नाहीत. आता हे ऐकून रोहित DM साहेब होते हे त्या लॉकरच्या आतून हसायला लागले. तितक्यात SP साहेब त्या इन्स्पेक्टर साहेबांच्या एक जोरदार कानाखाली मारतात. आता इन्स्पेक्टर साहेबांच्या जोरदार कानाखाली आवाज येताच तेथे सर्व पोलीस कर्मचारी हैराण आणि आश्चर्यचकित होऊन पाहू लागतात आणि विचार करू लागतात की असं काय झालं. तेव्हा ते इन्स्पेक्टर साहेब SP साहेबांना विचारतात की साहेब, तुम्ही मला का मारलत? त्यानंतर DM साहेब त्यांना सांगतात की तुम्हाला माहीत आहे का की तुम्ही कुणाला आतमध्ये बंद केलं आहे? हे दिल्लीचे DM साहेब आहेत आणि यांनीच मला आतून फोन करून बोलावलं आहे. आता तुमच्या लोकांचे गैरकानूनी किस्से वर दिल्लीपर्यंत पोहोचतील आणि सगळ्या लोकांना कळेल की इथले जे पोलीस आहेत ते सगळ्या लोकांसोबत कशा प्रकारे व्यवहार करतात. आता DM साहेब तिथल्या पोलिसांना ताबडतोब त्यांना बाहेर काढायला सांगतात. एक पोलीस जाऊन त्यांना तुरुंगातून बाहेर काढतो आणि बाहेर आल्यानंतर जे तिथले DM साहेब होते त्यांच्याशी ते हात मिळवतात आणि त्यांना काही गोष्टी सांगू लागतात. तेव्हा पटनाचे DM साहेब दिल्लीच्या DM साहेब रोहितला सांगतात की सर, जर तुम्हाला काही त्रास होता तर तुम्ही मला आधीच फोन करू शकत होते. तर ते म्हणतात की नाही सर, असं काही नाही, मला पाहायचं होतं की हे गैरकानूनी हप्ते वसुली करण्यात कोण कोण लोक मिळालेले आहेत. इथे येऊन पाहिलं तर तुमचे पूर्ण पोलीस स्टेशन या गैरवसुली कामात समाविष्ट आहेत. आता जेव्हा ही गोष्ट पटनाचे DM साहेब ऐकतात तेव्हा पटनाचे DM साहेब तिथल्या SP साहेबांना इशारा करतात आणि त्यांच्या एका इशाऱ्यातच संपूर्ण पोलीस स्टेशनला सस्पेंड केलं जातं. सस्पेंड होताच संपूर्ण पोलीस स्टेशनमधील पोलीस कर्मचारी त्यांची माफी मागू लागतात आणि त्या DM साहेब रोहितचीही माफी मागू लागतात. म्हणतात की साहेब, आम्हाला प्लीज माफ करा, आमच्याकडून चूक झाली आहे, आम्हाला माहीत नव्हतं की तुम्ही DM साहेब आहात. आणि त्यानंतर DM साहेब त्यांना म्हणतात की तुम्हा लोकांना इथे पब्लिकची सुरक्षा करण्यासाठी ठेवले आहे आणि तुम्ही लोकच अशा अवैध रीतीने वसुली करत आहात, यामुळेच आपल्या पोलीस स्टेशनचं नाव बदनाम आहे. तुम्हा लोकांना सरकारकडून पब्लिकच्या सुरक्षेसाठी पगार दिला जातो आणि तुम्ही लोक येथे अशी कामं करून तुमचा खिसा भरत आहात. तुम्हा लोकांना नोकरी करण्याचा कोणताही अधिकार नाही.
तुम्हा लोकांना लाज वाटली पाहिजे अशी कामं करताना. यानंतर SP साहेब त्या दोघं पोलिसांना त्याच लॉकरमध्ये बंद करतात जिथे DM साहेबांना पकडून बंद केले होते. आता DM साहेब फळ विकत घेऊन त्यांच्या गावी परततात आणि जेव्हा त्यांचे वडील त्यांना विचारतात की इतका उशीर का झाला, तेव्हा DM साहेब त्यांना संपूर्ण किस्सा ऐकवतात आणि हा किस्सा त्यांच्या संपूर्ण कुटुंब तेथे एकत्र बसून ऐकतात. ही गोष्ट ऐकल्यानंतर DM साहेबांचे वडील आणि त्यांचे संपूर्ण कुटुंबियांना त्यांच्यावर अभिमान वाटू लागतो. आता ते लोक म्हणतात की बाळा, चांगलं केलंस तू त्या पोलिसांसोबत असं केलं, इथे नेहमीच अशा घटना होतच राहतात आणि जर तुझ्यासारखे अधिकारी इकडे तिकडे अशी कारवाई करू लागले तर या सगळ्या घटना थांबवल्या जाऊ शकतात. यानंतर सगळेच मिळून एकत्र छटपूजा साजरी करतात आणि DM साहेब आनंदाने त्यांच्या कुटुंबियांसह घरी परततात. दिल्लीला जाऊन पुन्हा आपला कार्यभार सांभाळू लागतात आणि अशाच प्रकारे प्रामाणिकपणे आपले जीवन व्यतीत करू लागतात. ही होती आजची कथा एका DM साहेबांची, जे साधारण वेशात बाजारात जातात पण तिथे त्यांना पोलीस पकडून तुरुंगात टाकतात. त्यानंतर ते तिथल्या DM आणि SP साहेबांना फोन करून बोलावतात आणि तुरुंगातून बाहेर आल्यानंतर ते संपूर्ण पोलीस ठाण्यातील पोलीस कर्मचाऱ्यांना निलंबित करतात. कथा आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये नवीन एका कथेसह.